निमंत्रण पत्रिका काढली, शेतात रोटावेटर फिरवला, पाहुण्यांसाठी अल्पोपहार ठेवला. अमरावतीच्या तिवसा इथल्या शेतकऱ्यानं केलेली ही कृती पाहून मजेशीर वाटली तरी त्यामागच्या त्याच्या भावना समजल्या तर डोळ्यात पाणी आल्या वाचून राहणार नाही. दयाराम राठोड नामक शेतकऱ्यानं साडेतीन लाखांचा खर्च करून दहा एकरात सोयाबीनची लागवड केली, पण सततच्या पावसानं शेतात पाणी साचलं आणि सोयाबीनचं पीक काळं पिवळं पडलं. पिकाचं झालेलं नुकसान, पंचनाम्यासाठी होणारा उशीर पाहून संतापलेल्या शेतकऱ्यानं शेतातलं पीक नष्ट करायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी एक निमंत्रण पत्रिका छापली. गावकरी, गावातले अधिकारी सगळ्यांना वाटली. सध्या ही पत्रिका सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये. सरकार आणि कृषी विभाग आमचं ऐकत नाही, पाहणीला येत नाही, निदान आमच्या शेतीची अंत्ययात्रा तरी बघायला यावं असं या पत्रिकेत लिहिलंय.
मी शासन व प्रशासनाचा निषेध करतो की मी वारंवार प्रशासनाला माझ्या शेत पाहणी करण्याकरिता निवेदन दिलेले होते व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा माझं नेहमी बोलणं झालं होतं, परंतु कसल्याही पद्धतीचा कोणताही प्रशासनाचा माणूस माझ्या बांधावर पोचलेला नाही आहे. म्हणून मी घटस्थापनेच्या मुहूर्तावरती शेतमाऊलीच्या पूजन करून मी इथं रोटावेटर व मेंढरं चारण्याचा एक हा साप्ताहिक उपक्रम तेरा दिवसाचा हा आमचा दुकोटा साजरा साजरा करणार आहोत. त्या दुकोट्यामध्ये प्रशासनाने यावं व आमच्या दुकोट्यात सामील व्हावं हे आम्ही ठरवलं होतं, परंतु कोणीही शासनाचा माणूस व प्रशासनाचा माणूस आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. कोणी पोहोचलेला नसल्यामुळे मी माझ्या शेतामध्ये रोटावेटर चालवून व मेंढरं टाकून मी शासनाचा निषेध करतो व शासना शासनापर्यंत माझं सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याचे थट्टा करू नका. शेतकरी हा जीवावर बेतलेला एक शेतकऱ्याच्या जीवावर बेतू नका. अगर जर शे-, अशा प-, अशा पद्धतीने जर तुम्ही ऑफिसमध्ये बसून जर पंचनामे केले तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्याला सर्वस्वी जबाबदार तुमचं प्रशासन राहील, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे.
शेतात रोटावेटर फिरवला, शेळ्या आणि मेंढ्याही सोडल्या. इतकंच नाही तर या शेतकऱ्यानं आपल्या शेतात रोटावेटर फिरवत असताना पाहुण्यांसाठी अल्पोपहाराची सोय सुद्धा केली. ग्रामीण भागातील कच्चा चिवडा त्यांनी नाश्त्यासाठी शेतात उपस्थित शेतकऱ्यांना दिला. ही परिस्थिती इतकी गंभीर होणार आहे की पुढे शासकीय कार्यालयावर सुद्धा शेतकरी रोटावेटर फिरवायला मागे पुढे पाहणार नाहीत, कारण शासन प्रशासन हे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय असं म्हणत प्रहार संघटनेचे विदर्भ प्रमुख संजय देशमुख यांनी सरकारला इशारा दिलाय.
दिवसा अमरावती जिल्ह्याचा तिवसा तालुक्यात अतिशय वाईट परिस्थिती आहे.
खरं तर ही परिस्थिती अमरावती जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातली आहे.
शेतकरी आता आपलं शेत उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर लागले आहे. तुमची काय प्रजा शेतकऱ्याचं तुम्ही शासन केलं, भेट दिली, काय सांगाल?
आज आपल्या तिवसा तालुक्यातला शिंदोळा बुजुर्गचा दयाराम खरं तर ही परिस्थिती अमरावती जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातली आहे.
यांनी स्वतःच्या शेतातल्या सोयाबीनवर रोटावेटर चालवला. ही परिस्थिती एवढी गंभीर होणार आहे का हळूहळू शेतकरी प्रशासन आणि शासनावर रोटा
आज आपल्या तिवसा तालुक्यातला शिंदोळा बुजुर्गचा दयाराम राठोड फिरवल्या फिरवल्याशिवाय राहणार नाही.
यांनी स्वतःच्या शेतातल्या सोयाबीनवर रोटावेटर चालवला.
कारण की ज्याचं भवितव्य त्या शेतीच्या भरोशावर आहे आणि पहिलंच पीक ज्याला कॅश क्रॉप म्हणतो तेच कॅश क्रॉप आपल्या खिशा घरात येत नाही.
ही परिस्थिती एवढी गंभीर होणार आहे का हळूहळू शेतकरी प्रशासन आणि शासनावर रोटावेटर फिरवल्या फिरवल्याशिवाय राहणार नाही.
ते अशा प्रकारच्या दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी सध्या जगत आहे आणि पहिलंच पीक ज्याला कॅश क्रॉप म्हणतो तेच कॅश क्रॉप आपल्या खिशा घरात येत नाही.
कारण की ज्याचं भवितव्य त्या शेतीच्या भरोशावर आहे आणि त्याच्याकडे शासन सुद्धा पाहायला तयार नाही आणि प्रशासन सुद्धा पाहायला तयार नाही. आज वांदा असा आहे का शासन प्रशासनानं काहीतरी यादी तयार केली, परंतु पटवारी आणि कृषीचा माणूस या बांधावर देखील पाहायला आला नाही.
ते अशा प्रकारच्या दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी सध्या जगत आहे आणि त्याच्याकडे शासन सुद्धा पाहायला तयार नाही आणि प्रशासन सुद्धा पाहायला तयार नाही.
आम्ही आता शेतकऱ्यांशी बोलतोय, आमच्या इकडे आला नाही, शासन प्रशासनानं काहीतरी यादी तयार केली, परंतु पटवारी आणि कृषीचा माणूस या बांधावर देखील पाहायला आला नाही.
आज वांदा असा आहे का इथे आला नाही, मग त्याने का फक्त कागदोपत्री घरी नेऊनच कागदपत्र लिहिले का, अशा प्रकारची शंका उपस्थित होते. त्यामुळे याच माध्यमातून आम्ही सांगतो, या रोटावेटरच्या माध्यमातून मग त्याने का फक्त कागदोपत्री घरी नेऊनच कागदपत्र लिहिले का, अशा प्रकारची शंका उपस्थित होते.
आम्ही आता शेतकऱ्यांशी बोलतोय, आमच्या इकडे आला नाही, इथे आला नाही की हा रोटावेटर आज शेतात चालू राहिला, उद्या तुमच्या कार्यालयावर आम्ही चालू आणि शासनाच्या प्रशासनाच्या कार्यालयावर चालू, एवढे आम्ही त्यांना सांगतो या निमित्तानं.
त्यामुळे याच माध्यमातून आम्ही सांगतो, या रोटावेटरच्या माध्यमातून की हा.
लाखोंचा खर्च करून हातात काहीच येणार नसेल तर आधीच डोक्यावरचं कर्ज, शेतीचं नुकसान आणि रिकामं भविष्य हे शेतकऱ्याला चिंतेत टाकणार आहे. शेतकऱ्याचं भविष्य अंधारात टाकणार आहे. त्यामुळं आता सरकार नेमकं काय पावलं उचलतं, मदतीचा हात पुढं देतं का, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. अमरावतीहून अवकाश बोरसेसह bureau report, Lokmat dot com.